चला जितेंद्र जी बोला अध्यक्ष मोदय हो अरे नाही बोलेगा अध्यक्ष मोदय हो चला मुख्यमंत्री मोदय हो आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिजम आहे ओबीसी आहे ना शेड्यूल कास्ट आहे ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे असं नाहीये आदिवासी ख्रिश्चन आहेत आदिवासी एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीच होईल चुकीच असं ज... आहे माझं विधान नीट आहे काहीतरी आपण सुप्रीम कोर्टाने का त्या जागेवर बसा त्या आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे मी हा कुठे काढलाय तुम्ही असं आहे आव्हाड साहेब सुप्रीम तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा आदेश पाळायचा जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही सुप्रीम कोर्टाने विविक्सित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका नाही ना, एक बसून घ्या बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंट वरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही पुढे चला चला